महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची निवड झाल्यानंतर त्यांनी संभाजीनगर येथील शासकीय वसतिगृहांना भेट दिल्या. त्यावेळेचे हे छायाचित्र पहा. भेट दिल्यानंतर अत्यंत गंभीर प्रमाणात हे वसतिगृह आढळले. अनेक ठिकाणी कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात साठा दिसून आला. बाथरूममध्ये व वेगवेगळ्या ठिकाणी कुठलीही सुविधा उपलब्ध नव्हती.
बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे हे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत. आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच अवस्था असावी. नाही मॅडम, का तुम्हाला माहीत नव्हतं तुम्ही येणार आहे म्हणून?
पुढे नका जाऊ ना यार.
हो, माहीत नव्हतं माझा वैजापूरचा एक चार्ज आहे ना सर माझ्याकडे, तर तिकडे निघालो होते मी. सोलारचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
तुम्ही कधी येत असता इकडे?
मी साडे दहा अकरापर्यंत येते सर इथे, संध्याकाळपर्यंत.
काय अवस्था काय अशी?
सर, दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला आहे आम्ही,
कधी पाठवलाय?
दोन अडीच वर्ष होत आहे.
दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून अडीच वर्ष झाले म्हणतात. मग काल आज पेपरला बातमी आली अडीच कोटी तुम्हाला मंजूर आहे, ते कसले?
ते हा दुरुस्तीच आहेत सर.
मग ते कुठे आहेत?
अजून प्रशासकीय मान्यता. हा.
झालेली सर जुलै दोन हजार चोवीसला, परंतु निधी अद्याप प्राप्त झालेला.
अशी यांची अवस्था आहे. म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केले जाणार नाही, यांच्यावरही कारवाई.